The Daily Update News.
I D A यवतमाळ दरवर्षी लोकांना दंत स्वच्छता आणि दातांच्या समस्यांबद्दल शिक्षित करण्यासाठी वेगवेगळे प्रकल्प राबवते. यावर्षी देखील I D A यवतमाळच्या विविध भागात तंबाखू जनजागृती कार्यक्रम राबवत आहे. कॅन्सर आणि त्याच्या प्रतिबंधात्मक जनजागृती करण्यासाठी पाच फेब्रुवारी हा दिवस जगभरात जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा केला जातो. या अनुषंगाने इंडियन डेंटल असोसिएशन यवतमाळ शाखा आणि चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दंत तपासणी शिबिर व दंत स्वच्छता जनजागृती चर्चा आयोजित करण्यात आली होती. यासाठी डॉक्टर आनंद भंडारी, अध्यक्ष I D A यवतमाळ यांनी मौखिक कर्करोग जागरूकता आणि त्यापासून बचाव करण्यासाठी लोकांना शिक्षित आणि प्रवृत्त करण्यासाठी मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. I D A यवतमाळच्या सचिव डॉक्टर मिनल चौहान यांनी तंबाखूमुळे
ठीक है, दबाया.
आज चार फरवरी आहे.
भारतात दरवर्षी एक लाख लोकांना तोंडाचा कर्करोग कसा होतो याबद्दल सर्वांना माहिती दिली.
चार फरवरी हा जागतिक मूर्ख कर्करोग दिवस म्हणून साजरा केला जातात.
डॉक्टर करुणा कोटेचा, C B H संयोजक, I D A यवतमाळ यांनीही या शिबिराच्या आयोजनासाठी विशेष सहकार्य केले.
त्यानिमित्ताने I D A dental association Yavatmal branch, I D A Yavatmal ब्रांचचे मी प्रेसिडेंट डॉक्टर आनंद भंडारी, तसेच आमचे सेक्रेटरी डॉक्टर मिनल चव्हाण मॅडम आणि आमची पूर्ण डेंटल टीम तिथे आज कॅम्प आयोजित केला आहे.
या मोफत दंत तपासणी शिबिरासाठी डॉक्टर शीतल चौहान, डॉक्टर करुणा कोटेचा, डॉक्टर पूजा करंजे, डॉक्टर कनिका लखानी, डॉक्टर शिंदे उपस्थित होते.
सर्वप्रथम आम्ही चिंतामणी कृषी केंद्र यांचा आभार मानतो की त्यांना आम्हाला या कॅम्पसाठी अवकाश दिला.
या सर्व I D A सदस्यांनी तंबाखू तपासणी त्यांनी काही रुग्णांचे निदान केले आणि त्यांना तोंडाचा कर्करोग उपचारासाठी केले.
जागतिक मूर्ख रोग दिवस हे यासाठी सेलिब्रेट केले जातात की जास्तीत जास्त लोकांना कॅन्सर हा कशा प्रकारची बिमारी आहे किंवा त्याचे काय दुरुपयोग आहे हे माहीत पडते आणि अवेअरनेस करण्यासाठी जास्तीत जास्त हे आपण सेलिब्रेट करतो.
तोंडाच्या कर्करोगाच्या जागरूकता चर्चेत डॉक्टरांनी रुग्णांशी आरोग्याने तंबाखू सेवन आणि त्याचे प्रतिबंध याबद्दल संवाद साधला. डॉक्टर आनंद भंडारी, अध्यक्ष, I D A यवतमाळ यांनी चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहभागाबद्दल व सहकार्याबद्दल कौतुक केले व आभार मानले.
देखो, अभी क्या करना है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.